करायच्या होत्या आणि त्यासाठी मी फक्त तुझ्याशी एक केवळ प्रेमाचं नाटक केलं, नाटक. तुला काय वाटतं की या दामोदर पंताच्या याच्यामध्ये तू त्याची सहचरणी म्हणून स्वतःनेच नाही, फक्त तो एक माझा षडयंत्राचा चक्रव्यूह होता, चक्रव्यूह. कोणत्याही परिस्थितीमध्ये या दामोदर पंताची संपत्ती हस्तगत करायची म्हणून या दामोदर पंताच्या जीवनात मी तुला आणलं आणि हळूच तुझ्याच हाताने त्या दामोदर पंताला मी कायमचं संपवून टाकलं. आणि त्यानंतर या विक्रम मिर्जेने केला या दामोदर पंताच्या घरात गृहप्रवेश आणि आता तोही कंगाल झाला.
ते कसं काय?
आठवतं? अरे ज्या वेळेस तू स्टॅम्प पेपरवर सह्या केली, आता बोल ना, बोल बोल, त्या दिवसापासून आवाडा, ही संपत्ती सारं काही या विक्रमचं झालं. आता घरातून निघणार कोण? मी नाही, तू.
एवढा मोठा धोका, एवढा मोठा विश्वासघात केलास तू माझा. विक्रम, विक्रम, हे तू चांगलं नाही केलंस. अरे माझा जवळचा म्हणून जरा तू केसाने गळा कापलायस माझा.
अरे विक्रम कावड्या, एवढा धोका दिला पाय विक्रम कावड्या.
तरीही मी तुला सांगत होतो कांचन डार्लिंग की वाचून सह्या कर ग, वाचून सह्या कर, पण नाही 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 नाही.
हा.
हो, नाही केलं, कारण मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता. स्वतःच्या नवऱ्यापेक्षा जास्त मी तुझ्यावर प्रेम केलं. चांगलं बक्षीस दिलंस तू मला विक्रम, चांगलं बक्षीस दिलंस.
अगं हा विक्रम आहे ना पूर्ण व्यवहारी आहे, व्यवहारी. इस हात दो, इस हात लो.